3, 2, 1.
सर्व सेवक बांधवांना Nagesh Sharanagatचा प्रेमपूर्वक नमस्कार. आज आपण चर्चा करूया आई वाराणसी यांच्या जीवनावर. तर वाराणसी आईसारखी आई मिळणे हे आमचे सौभाग्य. वाराणसी आईसारखी आई मिळणे हे आमचे सौभाग्य. तर आज आपण वाराणसी आई यांच्या जीवनावर चर्चा करूया. वाराणसी आईचा जन्म 1 जुलै 1926ला. TC म्हणजे त्याला काय म्हणतात, लिव्हिंग सर्टिफिकेट, TC शाळेचं प्रमाणपत्र. या प्रमाणपत्रानुसार वाराणसी आईची जन्मतारीख 1 जुलै 1926ला वाराणसी आईचा जन्म झाला. वाराणसी आईचं वडिलांचं नाव बापूजी बुर्डे, मुक्काम खापा, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर. आणि वाराणसी आईचं भावाचं नाव सोमाजी बुर्डे. सोमाजी बुर्डे हे मोठे आणि वाराणसी ही लहान, धाकटी, धाकटी म्हणजे लहान. तर वाराणसी आईचा जन्म खापा या गावात बुर्डे परिवारामध्ये झाला. आणि आम्हाला सुरुवातीला माहिती होती की वाराणसी आई शाळा शिकल्याच नव्हत्या. वाराणसी आई ही शाळा शिकल्याच नव्हत्या. पण जेव्हा शाळेचा प्रमाणपत्र जेव्हा मिळाला तेव्हा ती TC दुसऱ्या वर्गाची आहे. वाराणसी आई ही त्या काळात वर्ग दुसरा शिकल्या आहेत ह्या त्या लिव्हिंग सर्टिफिकेटवरून आपल्याला कळतो. आता त्या काळानुसार 1938मध्ये, 1938 म्हणजे भारत स्वतंत्रता मिळण्याच्या पूर्वी, भारत देश हा स्वतंत्र होण्याच्या पूर्वी, तर त्यावेळेस वाराणसी आईंचा लग्न 1938मध्ये मे महिन्यात बाबा जुमदेवजी यांच्यासोबत झालं. त्यावेळेस बाबा जुमदेवजीची वय 17 वर्ष, तर आईची वय किती असेल? 12 वर्षे अंदाजे. आईची वय किती असेल? 12 वर्षे. बाबांची वय जर 17 होती तर आईची वय 12 वर्षे आणि वयाच्या 12व्या वर्षी लग्न होऊन, आपल्या कुटुंबातून लग्न होऊन दुसऱ्या कुटुंबात जाणे आणि मोठ्या कुटुंबात जाणे. बाबांच्या कुटुंबा हा ठुबरीकर जो कुटुंब होता हा 5 भावांचा कुटुंब, बाळकृष्ण, नारायण, जागोबा, मारुती हा त्यांचा लहान भाऊ. बाळकृष्ण, नारायण, जागोबा, मारुती, आपला जुमदेवजी आणि मारुती, विठोबाजीचे 5 मुलं, राकुडजीचे नातू. आणि या परिवारात जेव्हा वयाच्या 12व्या वर्षी लग्न होऊन गेली, तुम्ही विचार करा, आज 12 वर्षाच्या मुलगी म्हटलं तर आजच्या स्थितीमध्ये 12 वर्षाच्या मुलीला, आपल्या मुलीला स्वयंपाक करता येत नाही, 4 लोकांचा घरच्या लोकांचा स्वयंपाक करता येत नाही. हजारातून इकडून तिकडून 10-20 मुली असतील ज्यांना स्वयंपाक करता येतो, नाहीतर कामामध्ये काही रुची नाही. आणि त्या अवघ्या बालवयात 12व्या वर्षी लग्न होऊन जेव्हा गेल्या, 12 वर्षाच्या होत्या आणि लग्न होऊन गेल्या, त्यावेळेस त्यांनी आपला कुटुंब कसं सांभाळलं असेल. बाबांनी लग्न झाल्यानंतर विणकरी काम सोडून सोन्या चांदीच्या दुकानात काम केलं. सोन्या चांदीच्या दुकानात काम केले. दुकानात जेव्हा असं वाटलं की जेव्हा तो काय म्हणतात आपला सोन्याची हार, 10 तोल्याची हार बाबांना सापडली. बाबांनी जेव्हा इमानदारीने परत केलं, बाबांनी इमानदारीने परत केलं, इमानदारी तर कायम दिसली, पण परत त्या ठिकाणी पुन्हा माझ्यावर इल्जाम लागेल म्हणून बाबांनी त्या इमानदारीपोटी आपलं काम सोडलं. आणि काम सोडूनसुद्धा पत्नी आपल्या पतीच्या पाठीच्या मागं उभी राहिली. बाबांनी प्रपंच साधून परमार्थ केला आपण म्हणतोय, आणि तसंच केलं बाबांनी, प्रपंच साधून परमार्थ केलं. पण ज्यावेळेस बाबांच्या कुटुंबावर इतके दुःख होते, आपण वाचलोय, आपण आतापर्यंत ऐकलोय की बाबांच्या कुटुंबावर इतके दुःख असताना सुद्धा त्या वाराणसी आईने आपल्या पतीच्या मागं सदैव उभी राहिली, आपल्या पतीच्या पाठीच्या मागं उभी राहिली. एक विचार करा, जर आपल्या पतीने काम सोडलं तर आपण टुनटुन टुनटुन लावतो आपल्या पतीच्या मागे, पण त्या काळात बाबांनी काम सोडलं तरी आई बाबांच्या पाठीच्या मागे उभी राहिली. जेव्हा भगवंत प्राप्ती, जेव्हा त्या दुःखामध्ये तर आई बाबांच्या सोबतीलाच राहिली, आणि जेव्हा भगवंत प्राप्तीचा मार्ग सापडला, भगवंत प्राप्तीचा मार्ग सापडला आणि त्यावेळेस तो मार्ग सापडला, त्यावेळेस सांगितल्यानुसार की भगवंत जर प्राप्ती नाही झाली, त्या जेव्हा ती विधी मिळाली आणि त्या विधी मिळाल्याच्या नंतर जेव्हा विधी करण्याची वेळ आली, त्यावेळेस जेव्हा पूर्ण परिवार एका जागी बसलेला होता आणि त्या ठिकाणी बाबा म्हणाले की जर म्हणजे त्या विधीची होती ना तशी ती, की जर विधी साधली तर परमेश्वर मिळेल, नाही साधली तर आंधळा पागल जीवन व्यर्थ जाऊ शकत होता, मरण पाहू शकत होता. आणि ह्या सर्व गोष्टी जेव्हा समोर होतात आणि पती अशा संकटाच्या असं म्हणजे काय म्हणतात त्याला एक संकटमय वातावरणात स्वतः कुदत आहेत, एका बाजूला विहीर एका बाजूला खाई, अशा ठिकाणी जेव्हा बाबा मी हा जो निश्चय केला एका भगवंत प्राप्त करण्याचा, तर त्यावेळेससुद्धा आणि त्यावेळेस मला जर काही कमी जास्त झाला तर माझ्या कुटुंबाला पाहावं, जेव्हा किंवा असे जेव्हा चर्चा होतात तर त्यावेळेस आई न डगमगता त्याही गोष्टीत बाबांच्या पाठीशी उभी राहिली. भगवंताची प्राप्ती झाली, एका भगवंताची प्राप्ती झाली आणि एका भगवंताची प्राप्ती झाल्याच्या नंतर जेव्हा या मार्गाशी लोक जुळू लागले, जेव्हा या मार्गाशी लोक जुळू लागले, विचार करा, स्वतःच्या खर्चाने जेव्हा बाबा दौरा करत सेवकांपर्यंत जात, कधी सेवकाकडून घेतलं नाही, पैसा घेतलं नाही, आणि जेव्हा दौऱ्यावर जात तेव्हा तुम्ही विचार करा की आपला घरचा व्यक्ती निष्काम भावनेने जर कोणत्या कार्याला जात आहे तर आताची पत्नी मानणार आहे का? पण ती आई आपल्या पतिदेवाच्या पाठीच्या मागं सदैव उभी राहिली.
होऊ शकते त्या काळात जर आईने बाबाला रोखलं असतं तर भगवंताची प्राप्ती करू शकले नसते, एका भगवंताचीही प्राप्ती करू शकले नव्हते. पण आईची साथ होती म्हणून बाबा एक भगवंतही प्राप्त केला आणि एका भगवंताची प्राप्ती केली, मानव धर्माची स्थापना केली आणि या मानव धर्माला इतकं बाबांनी वाढवलं. ही कुणामुळे? तर वाराणसी आईच्या सहयोगामुळे. वाराणसी आईच्या सहयोगामुळे जेव्हा बाबा दौऱ्यावर जात, आता तुम्ही स्वतःचा विचार करा, तुम्ही स्वतः आपला एक विचार करा की जेव्हा एखादा सेवक चार सेवकांबरोबर एखाद्या सेवक संमेलनाला जात असेल, एखाद्या नवं हवन कार्याला जात असेल, तर एखाद्या सेवकाने जर घरून 500ची नोट नेली तर अशाही सेवकिनी आहेत की दुसऱ्या दिवशी त्या पतीला विचारतात 500 नेले होते तर खर्च कुठे केले म्हणून. कितीतरी अशा सेविका आहेत की नवरा जर उद्या सेवकांसोबत सेवक संमेलनाला चार सेवकांसोबत किंवा नव्या हवन कार्याला जात आहेत तर नवरा झोपल्याच्या नंतर त्याच्या पाकिट चेक करते आणि वापस आल्या दुसऱ्या दिवशी जेव्हा तो कार्यक्रमाहून येते त्याही वेळेस म्हणजे पतिदेव झोपल्याच्या नंतर त्याचा पाकिट चेक करते आणि दुसऱ्या दिवशी उठताबरोबर त्याच्या मागं टुनटुन लावते की तुमच्या खिशात इतके रुपये होते तर तुम्ही खर्च कुठं केले. आणि वाराणसी आई काय म्हणायची, जेव्हा बाबा दौऱ्यावर जात किंवा म्हणजे जेव्हा बाहेर गावी दौऱ्यावर गेले आणि दौऱ्यावरून जेव्हा बाबा घरी जात तेव्हा आई पैसे किती आणले विचारत नव्हते. आई बाबांना पैसे किती आणले हे विचारत नव्हती, तर आई विचारायची, अहो बाबा तुम्ही यावेळी किती सेवकांना मार्गदर्शन केलात, अहो बाबा यावेळी किती सेवकांना मार्गदर्शन केलात, मागच्यापेक्षा यावेळेस काही सेवक वाढले का, असे विचारायची. आईने पैसा बघितलं नाही आणि प्रत्येक सुखादुःखात आई बाबांसोबत राहिली. आई जेव्हा सेवक चुका करत, जेव्हा सेवक चुका करत असत तेव्हा आई काही काही सेवक आहेत सरळ बाबाला न सांगता आईजवर सांगत, आणि आई म्हणजे सारखी शेवटी आई आई असते, आईसारखी माया या जगात कुठेच नाही. आणि आई त्या गोष्टीला समजून घेत असायची. आई प्रत्येक वेळी आईने कधी अभिमान केला नाही की आपला पतीला सद्गुरू म्हणतात, समर्थ सद्गुरू म्हणतात, माझ्या पतीला महान त्यागी म्हणतात, माझ्या पतीची इतके सेवक आहेत, माझ्या पतीने इतके लोकांना जोडलं, निष्काम भावनेने कार्य करता, कधी आईने आपल्यामध्ये अभिमान आणलं नाही. आई ना मोहात पडली, ना गर्वात पडली, ना अहंकारात, ना आईमध्ये, ना आईला राग. आणि जेव्हा बाबा ह्या जगाला सोडून जाणार होते तेव्हा आईने आपलं आयुष्यसुद्धा आम्हा सेवकांसाठी आपलं आयुष्यसुद्धा आपल्या सेवकांसाठी आईने दिलं. ज्या ठिकाणी आई गेली, 90ला आई गेली, त्या ठिकाणी महान त्यागी बाबा जुमदेवजी जाणार होते, पण आईने आपलं आयुष्य बाबांना दिलं. कशासाठी? तर तुम्हा आम्हा सेवकांसाठी. या सेवकांना गरज आहे म्हणून आईने आपलं आयुष्य बाबांना दिलं. म्हणून वाराणसी आईसारखी आम्हाला आई मिळाली, हे आमचे धन्य नसीब. आणि म्हणून या जगात आमचे जो सेविका आहेत, नाही तुम्ही वाराणसी आईसारखे बनू शकत, नाही तुम्ही वाराणसी आईसारखे बनू शकत, पण किमान वाराणसी आईने जो प्रेम, जे सत्यमर्यादा प्रेमाची वागणूक दाखवली, जे माया प्रेम जो सर्वांबरोबर केलं, समानता केलं, तसं कमीत कमी वाराणसी आईचे काही गुण आहे, ते गुण आपण आपल्या अंगीकृत उतरवावं, आपल्या जीवनात त्याचा पालन करावं वाराणसी आईचं गुणाचं. कारण प्रत्येक यशस्वी पतीच्या मागे त्याच्या पत्नीचा हात असते. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागं एका स्त्रीचा हात असते आणि ती स्त्री म्हणजे पत्नी आहे. कारण की घराची सर्वात मोठी जिम्मेदारी स्त्रीवर आहे. आणि म्हणून वाराणसी आईने बाबाला साथ दिलं नसतं तर हा मानव धर्म एका भगवंताची प्राप्ती झाली नसती, एका भगवंताची प्राप्ती झाली नसती, हा मानव धर्म निर्माण झाला नसता आणि ही जो भगवत कृपा आहे तुम्हा आम्हाला मिळाली नसती. आणि म्हणून वाराणसी आईसारखी आई मिळणे हे आमचे सौभाग्य आहेत. आणि म्हणून आईसाठी दोन ओळी बोलतोय. वाराणसी आई माझी किती गुणवान, वाराणसी आई माझी किती गुणवान, तुझ्या संगतीने बाबा झाले हो महान, बाबा झाले हो महान. रूपवान गुणवान धनवान पाहिले, तुझ्यासारखे गुण मी कुठेच नाही पाहिले. कारण आईसारखे गुण मी कुठंच पाहिलं नाही. आणि जर या मानवधर्माच्या सेवकाला पुढं वाढवायचं आहे, कोणाही या मानवधर्माच्या ग्रस्तीला पुढं वाढवायचं आहे, तर प्रत्येक पत्नीने आपल्या पतीच्या पाठीच्या मागे खंबीरपणे उभे राहावं आणि वाराणसी आईचे जे गुण होते हे गुण प्रत्येक सेविकाने आपल्या अंगीकृत आणावं, एवढेच बोलतो. आणि या 1 तारखेला वाराणसी आईचं जन्मदिवस आहे. या जन्मदिवसाच्या मी वाराणसी आईला 1 जुलैला वाराणसीचा जन्मदिवस आहे. या जन्मदिवसाच्या सर्व सेवक बांधवांना शुभेच्छा देतो, आपल्या शब्दांना विराम देतो. सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना माझा नमस्कार जी, नमस्कार जी, नमस्कार जी.